नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसला असून अजितदादा पुन्हा एकदा अडचणीत आले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्यातील घोटाळा प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी सुरू करण्यात आली आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंध विभाग अर्थात अँटी करप्शन ब्युरोकडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या मागे पुन्हा एकदा चौकशीचा ससेमिरा सुरू होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ईडीकडून जरंडेश्वर कारखान्याची चौकशी बंद करण्यात आली होती, परंतु आता एसीबीकडून पुन्हा एकदा ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. खरं तर ईडीनं काही महिन्यापूर्वी जरंडेश्वर कारखान्यासंबंधित कोर्टात आरोपपत्र दाखल केलं होतं. त्यामध्ये अजित पवारांचं नाव वगळून त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती. दरम्यान सध्या अजित पवार सत्तेत असून उपमुख्यमंत्री आहेत, परंतु तरी देखील राज्याच्याच गृह विभागाकडून एसीबीमार्फत चौकशी सुरू करण्यात आल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून अजित पवार अडचणीत येणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या संदर्भातील एक अधिकृत पत्र समोर आलं असून यामध्ये जरंडेश्वर कारखान्यातील घोटाळ्यातील तसेच या कारखान्याचा कोरेगावमधील एक भूखंड आणि लक्ष्मी ऑर्गॅनिक यांच्याशी संबंधित चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून अजित पवार अडचणीत आले असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा तेरा मे रोजी संपला आणि त्यानंतर लगेचच सतरा मे पासून या चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान जरंडेश्वर प्रकरणी ईडीनं अजित पवार यांना क्लीन चिट दिल्यानं तसेच इन्कम टॅक्स विभागानं देखील या प्रकरणी अजित पवार आणि कुटुंबियांना क्लीन चिट दिली होती. त्यामुळे आता अजित पवारांसाठी प्रकरण संपल्याचं मानलं जात होतं, परंतु आता पुन्हा एकदा गृह विभागाने एसीबीमार्फत या संदर्भात चौकशी सुरू केल्यानं अजित पवार अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे.